त्या औरंग्याचे जे काय कबर तिथे ठेवली आहे ना, आमच्या सरकारच्या प्रमुखांची पण <clears throat> तीच मानसिकता आहे. आम्ही तयारीत बसलो, नितेश राणे जी कब कबर निकालेंगे, पण निकालने के वक्त तुमको नहीं बताएंगे. पण जे ठरलंय ते ठरलंय आणि एक दिवस कार्यक्रम होणारच, एवढा विश्वास तुम्हाला मी इथे देऊन जातो.
काढायचं असलं तर काढा, म्हणजे काय ते काय ठेवायची मग? काढायचे असले तर काढा, म्हणजे दोन टप्प्यात झालं परत करायचंच ना. आणि ते तर हे झालं मुसलमानाला तरी काय करायचं त्याचं? कुठं ते त्यांचा सगळा सोयरा होता.
नाही तर तुम्ही जावा, जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, खोदून टाका ना. असं काय किती लागतं? एक जेसीबी मारला, खापकीन गेलं की गेलं.
औरंगजेबाची समाधी महाराष्ट्रामध्ये खुलताबाद या ठिकाणी आहे. अशा ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यावरती घाला घातला, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यवीरांना त्रास दिला, ज्यांनी भारताला गुलामगिरीत नेण्याकरता प्रयत्न केला, अशा लोकांची स्मारके नष्ट केली पाहिजे.
नमस्कार, मी उमेश चव्हाण. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे ना ते अत्यंत गढूळ झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे किंवा जी सत्ताधारी माणसं आहेत ही माणसं जनतेला अस्थिर करतायत आणि जनतेच्या मनात असंतोष निर्माण करतात असं वाटतं. कदाचित दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये पाशवी बहुमत आलं, पाशवी बहुमत आलं त्याच्याबद्दल सुद्धा अनेकांनी शंका उपस्थित केल्या की इतकं पाशवी बहुमत आलंच कसं, आणि विरोधक मात्र भुईसपाट झाल्यासारखे संपून गेले. प्रत्येक विरोधकांच्या पक्षामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच आमदार सदस्य आता शिल्लक राहिलेले दिसतात. आणि याच्या आधीच जर आपण राजकारण बघितलं, महाराष्ट्रातली सत्ता बघितली तर कोणीतरी बाहेरची शक्ती यायची आणि ती महाराष्ट्रातलं वातावरण दूषित करायची. कुठली तरी बाहेरील शक्ती जी असायची ती शक्ती बॉम्बस्फोट करून असेल, वेगवेगळ्या पद्धतीची विधानं करून असेल किंवा वेगळं काहीतरी आंदोलन निर्माण करून असेल, महाराष्ट्राच्या राजकारणाला अशांत करत होती, महाराष्ट्राची शांतता भंग करत होती. मात्र हे जे सरकार आलेलं आहे आणि या सरकारमधली जी माणसं आहेत ही माणसं दुसऱ्या कोणाही महाराष्ट्रातलं राजकारण अशांत करण्याची वाट बघत नाहीयेत. ही सत्ताधारी मंडळी आणि या सत्तेतली माणसंच महाराष्ट्रातलं राजकारण अशांत करतायत. आता तुम्ही बघताय की गेल्या साडेतीनशे वर्षामध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर कुणालाही त्या औरंगजेबाची काडीची आठवण येत नव्हती. रोजचे लोकांचे व्यवहार सुरळीत चाललेले होते. शेतकऱ्यांची कामं असतील, मजुरांची कामं असतील, विद्यार्थ्यांची शैक्षणिक भूमिका असेल, माता भगिनींचे काही प्रश्न असतील, गृहिणींचे प्रश्न असतील, याच्यामध्ये औरंगजेब आम्हाला कुठेच दिसला नाही. इतिहासाच्या पानात असेल किंवा एखाद्या ऐतिहासिक चित्रपटात असेल, तितकाच औरंगजेबाचा रोल होता, तितकाच औरंगजेब आपल्याला दिसत होता, तितकाच औरंगजेब आपल्याला ऐकू येत होता.
मात्र गेल्या काही दिवसांपासून सत्तेतले मंत्री असलेले नितेश राणे, औरंगाबादचे जे कोणी शिरसाट नावाचे मंत्री असतील ते शिरसाट, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे महाराज आणि एकंदरीत जे कोणी भारतीय जनता पार्टीच्या सत्तेत आहेत, मंत्रिमंडळात आहेत, ही माणसं महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर आम्ही खणून काढू, उखडून काढू, ही कबर हटवली पाहिजे अशा पद्धतीची वल्गना करतात आणि इथलं राजकारण नको त्या विषयाकडे घेऊन जातात. शेअर मार्केट कोसळलं, प्रचंड कोसळलं. या शेअर मार्केट कोसळण्याच्या काळामध्ये इंडसइंड बँक प्रचंड प्रमाणात नेस्तनाबूत होण्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अनेकांनी आंदोलनं केली. शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर ज्यांनी ज्यांनी आवाज उठवले त्यांच्याकडे कुठेही मीडियाचा कॅमेरा आलेला आता दिसत नाही. मित्रांनो, एक लक्षात घेतलं पाहिजे की काही दिवसांपूर्वी ज्या युवा शेतकऱ्याला आदर्श शेतकरी असा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला होता, त्याच आदर्श शेतकऱ्याने आत्महत्या केली. पुण्यामध्ये स्वारगेट सारख्या ठिकाणी भर गर्दीच्या ठिकाणी सकाळी सहा वाजता एका तरुणीवर जोरदार बलात्कार होतो. एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार होतो. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सुद्धा स्त्रिया सुरक्षित राहिलेल्या नाहीत. आणि मी प्रतिकार केला नाही म्हणजे बलात्कार झाला नाही अशा पद्धतीची मुक्ताफळं त्या ज्या कोणी योगेश कदम नावाचे परिवहन मंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी उधळली. ह्या सगळ्या प्रश्नांकडे, इथल्या माता भगिनींच्या प्रश्नांकडे, इथल्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे, इथल्या शैक्षणिक प्रश्नांकडे दुर्लक्ष झालं पाहिजे म्हणून हा औरंगजेब उभा केलेला आहे असं प्रकर्षाने वाटतं, मला तरी प्रकर्षाने वाटतं. आणि म्हणून जे काही मुद्दे नाहीयेत ते जर काढायचे असतील आणि खरे मुद्दे आहेत ते जर लपवायचे असतील तर हे औरंगजेब बाहेर काढले जात आहेत आणि अशा औरंगजेबांच्या मुद्द्यांकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. औरंगजेब सत्ताधारी म्हणून जितका क्रूर होता, औरंगजेब सत्ताधारी म्हणून जितका हिंसक होता, औरंगजेब सत्ताधारी म्हणून जितका जनतेच्या विरोधातला विरोधक होता, त्यापेक्षा आजच्या काळातील सत्ताधारी हे औरंगजेबापेक्षा भयानक आहेत असे या निमित्ताने दिसून येतं. सत्ताधाऱ्यांचं काम आहे जनतेला दिलासा देणं, सत्ताधाऱ्यांचं काम आहे जनतेला सुखी ठेवणं, सत्ताधाऱ्यांचं काम आहे जनतेचं कल्याण करणं, सत्ताधाऱ्यांचं काम आहे इथल्या प्रत्येक माणसाचं अश्रू पुसणं, सत्ताधाऱ्यांचं काम आहे इथल्या प्रत्येक माणसाचं दुःख नाहीसं करणं. मात्र तुम्ही बघताय की सत्ताधारी मंडळी कुठल्याच प्रकारे जनतेचं दुःख विसरायला काम करत नाहीयेत, कुठल्याही प्रकारे जनतेच्या कल्याणाबद्दल काहीच बोलत नाहीयेत. सत्तेतलं मंत्रिमंडळातली ही माणसं जनतेच्या, लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या, तरुणांच्या, महिलांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या कुठल्याही प्रश्नावर चांगली भूमिका घेताना दिसत नाहीयेत. निराशाजनक वातावरण सर्वत्र असताना आशादायी चित्र निर्माण करण्याचं काम होतं. तुमच्याकडे प्रचंड प्रमाणात बहुमत आलेलं आहे. तुमच्याकडे पाच वर्षामध्ये अजित पवार म्हणाले ना की कुठला माणूस जन्माला येऊ शकत नाही आता सरकार पाडायला, कोणीच आमचं सरकार पाडू शकत नाही पाच वर्षामध्ये. मग इतकं चांगल्या पद्धतीने तुम्हाला बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही औरंगजेबाची कबरकडे का बघताय? तुम्ही जनतेचे जे खरे प्रश्न आहेत त्याच्याकडे का बघत नाही? काल परवा माझ्या एका मित्राच्या हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्ट तरुणी पाहिजे म्हणून त्यांनी एक जाहिरात केली. एक जागेसाठी जाहिरात केली. ऐंशी मुली त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी आल्या. उच्च शिक्षित ऐंशी मुली एका रिसेप्शनिस्टच्या जागेसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी आल्या, मुलाखत देण्यासाठी आल्या. एक जागेसाठी ज्यावेळी ऐंशी तरुणी येतात, एका जागेसाठी रिसेप्शनिस्ट सारख्या मुलीच्या तरुणीच्या जागेसाठी त्याच्यामध्ये चाळीस पन्नास तरुण देखील मुलाखत देण्यासाठी येतात. त्यावेळी इथली बेरोजगारी किती भयानक आहे याचं चित्र आपल्याला दिसून येतं. आज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर विनाकारण मी माझ्या गाडीतलं पेट्रोल का घालू असं म्हणणारी तरुण मंडळी आपल्याला दिसतात, माणसं आपल्याला दिसतात. इतक्या प्रचंड प्रमाणात पेट्रोलचे डिझेलचे भाव लोकांना परवडत नाहीयेत. विनाकारण पन्नास रुपये शंभर रुपये खर्च करायला सुद्धा लोकांच्या आजकाल जीवावर येत आहेत. अशी परिस्थिती असताना थडग्यातला औरंगजेब बाहेर काढल्यानंतर लोकांचे प्रश्न संपणार आहेत का? तर लोकांचे प्रश्न संपणार नाहीयेत. मग कुणी कितीही जरी औरंगजेबाचं उदात्तीकरण करा किंवा थडगं काढण्याच्या वल्गना करा, आम्ही रोज उठून औरंगजेबाला किंवा औरंगजेबाच्या फोटोला पेटवायला तयार आहोत. औरंगजेबाला आम्ही रोज जाळायला तयार आहोत, आमच्या मनातून सुद्धा जाळायला तयार आहोत. आणि औरंगजेबाची प्रतिमा जी काही प्रतिमा आहे ती प्रतिमा आम्ही रोज त्याला काडी लावून जाळायला तयार आहोत. पण सत्ताधाऱ्यांनो, तुम्ही आमचे प्रश्न सोडवणार आहात की नाही याच्याबरोबर एकदा बोला, या विषयावर एकदा तुम्ही बोला की तुम्ही नेमकं काय करायचं ठरवलंय इथल्या बेरोजगारीबद्दल, तुम्ही काय करायचं ठरवलंय इथल्या शेतकऱ्यांच्या व्यथेबद्दल, तुम्ही काय करायचं ठरवलंय इथल्या रुग्णांच्या प्रश्नाबद्दल. आज एका एका इंजेक्शनची किंमत दोन लाख रुपयांपेक्षा खाली नाहीये. आज कॅन्सरवरचे उपचार जर बघायला गेलात तर रेडिएशन सारखे ट्रीटमेंट दोन लाखावर चालली आहे, ऑपरेशन तीन चार लाखावर चाललंय, केमोथेरपीसाठी लागणारी इंजेक्शनचा खर्च आठ ते दहा लाख रुपये. इतका भयानक खर्च एका एका पेशंटला होतोय. दहा दहा लाख, वीस वीस लाख रुपयांच्या आकड्यातली हॉस्पिटलची बिलं येत आहेत. मग औरंगजेबाची कबर खणल्यानंतर हॉस्पिटलची बिलं माफ होणार आहेत का? आणि जर हॉस्पिटलची बिलं माफ होणार असतील तर या कबरी काढून टाकायला काहीच हरकत नाही. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेली औरंगजेबाची कबर आहे. संभाजी महाराजांच्या बलिदानाचं प्रतीक असलेली औरंगजेबाची कबर आहे. आज कबरच काढून टाकली तर इतिहासातला भला मोठा पुरावा नष्ट केल्यासारखं होईल. त्यामुळे औरंगजेबाचं बोलणं सोडून द्या. सत्ताधाऱ्यांनो, तुम्ही जनतेचं बोला, इतकीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.